नमस्कार, मी विक्रमाजी. आज दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी
झोपडा असल्यामुळे ना सुकून येतं हवा.
मालुंजे, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक येथे आपण श्री भाऊसाहेब गायकर यांच्या काकडीच्या प्लॉटला भेट द्यायला आलो.
सुकून.
आत्ताच त्यांच्या टोमॅटोच्या प्लॉटला आपण बघितलं, जो काही फरक ब घेतला त्यांनी, तोच त्या काकडीमध्ये काय बदल वाटतो आपण त्यांना विचारू. नमस्कार.
नमस्कार.
आपण जसं टमॅटोला स्प्रे घेतला, तो टमॅटोचा स्प्रे आणि काकडीमध्ये काय काय बदल वाटला तुम्हाला?
हो. काकडीमध्ये काय नाही, एकदम व्यवस्थित बदल, म्हणजे व्यवस्थित वाटलं बा.
हां हां म्हणजे काय बाबा, फुटवे कसे आहेत?
फुटवे चांगले, काळुकी चांगली आहे, फुल सेटिंग चांगलं, हा पानाचा आकार चांगला.
हं, पानाचा आकार, काळोखी, काडी पण जाड आहे आणि फुलांची जी सेटिंग आहे,
हो, ती चांगली. आता फुलकळी लागत चालली आता तिला.
म्हणजे जर बघितलं तर प्रत्येक ह्याच्यामध्ये कळी सेटिंग चालू आहे.
हो, कळी सेटिंग चालू झाली.
हं, आणि नवीन फुटवा पण चालू आहे.
हो
स्प्रे आपला दर दहा ते पंधरा दिवसांनी आपण सुपर क्रॉपचा स्प्रे घेतो.
हो हो
याला पण आपण सॉईल लॅब सोडलं होतं.
हो, सोडलो.
आणि आता या दोन्ही पिकांना आपली ॲग्रीलाईफची गरज आहे.
हो.
हा सगळा जो फरक आहे हा बघून आपण समाधानी.
हो, समाधानी ना.
धन्यवाद.